लाईट मार ना अशी.
यग गाई गाई यग गोट्या मंदी गाई यग गाई गाई यग यग गाई गोट्या मंदी गाई यग गोट्या मंदी यग गाई गोट्या मंदी गाई
ये ग गाय.
यग गाई गोट्या मंदी. अब उठला.
आता उठला ना, आता घे, ये ग ये ग, जा आता घेऊन त्याला.
बस चल, बस बस बस.
मगाचपासून बोलतोय टायगर ये, टायगर ये.
या बस बस.
आता आला ना, आता आला ना.
हा आला टायगर, टायगर या ग या ग ग.
हा हा, मामा आहे, मामा आहे ना.
बस बस, खाली बस, खाली बस टायगर, खाली बस, बस खाली बस.
से तो मम्मा जवळच बसायचं त्याला.
बस बस बस. मामा जवळ बसते मग, बस खाली बस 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 बस.
मम्मा, मम्मा जवळ. हा
य ग गाई गा
झोप. अर्धे त्याला, त्याला पाय दे दाबायला.
ये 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 य ग गाई गाई य ग गोट्या मंदी गाई य ग गाई माझ्या सोनुल्या य ग सोनुल्या माझ्या य ग य ग गाई.
पाय दे, पाय दे. हा पप्पू दे मामाला, पप्पू दे, पप्पू दे. हा, आपण घे.
हा, य य ग गाई गाई य ग.
हा, आपण हा बाय. पाय दाबत नाही तू, पाय दाब,
हा या
पाय दाब बोलतोय.
पाय दाब. हा.
हा या.
हा पाय दाब.
हम्म.
माझ्या भावाचा पाय दमला, त्याला चपतोय भंगला. माझ्या भावाचा पाय दमला,
ऐकलं का असं गाणं?
त्याला चपताय भंगला.
मग
दुसरा दे, दुसरा दे, तो दे, तो दे, तो दे, हा तो दे, हा ये.
तो पण दे, तो सोड तर देईल ना. हा घे.
दिला न दुसरा झाला उसरा ग बय माझ्या लेका झाला उसरा. बस बस बस, या या, बस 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 बस, आता बस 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 बस, शाबास.
बस झालं, शंपा आता, बस झालं. हा Good boy, good boy.
Good bye माझा स्वाय टायगर, माझा गुड बाय. ए माझा टायगर गुड बाय.
आपल्या आमच्या गावामधला आहे बरं का.
हा हा
आणि टायगरचे व्हिडिओ बघतो. आता आल्या आल्या त्यांनी काय नाव याचं तसं विचारलं, नंतर त्याच्या लक्षात आलं की तो म्हणतो, अरे आता टायगर ना तो, त्याचा व्हिडिओ मी बघतोय. म्हणजे आता त्याच्या लक्षात आलंय, त्याला आनंद झाला टायगरला भेटल्याचा. हा बस आता
बस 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 बस.
नाही ना, टायगरला पण बघ किती आनंद
बरं खांद्यावर,
खांद्यावर कशाला आता?
झाला.
आता खाली
खांद्यावर.
टायगरला पण किती किती
दे,
जमनी.
आनंद झाला.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
व्हिडिओ काढतो, एक मिनिट, एक मिनिट, व्हिडिओ काढतोय. आजी.
अरे.
हा आजी.
आजी बघ, आजी
हे बघा आमची दगडू आजी
आम्ही बोला नाश्ता काय घेऊ?
दगडी चाळीतील
दगडी चालीतली.
दगडी दगडी शाळेमध्ये जेव्हा अरुण गवळीला अटक करण्यात आलत ना, तेव्हा आजी होत्या.
बस आता घेतला मी आगुडी चप्पू. वर चल ये.
आजी दगडी मारत होत्या.
आजी दगडी मारत होत्या पोलिसांना, त्यांना पकड.
दुसरा घे, दुसरा घे.
पळवायची पळवायची
टायगर दुसरा घे.
अरुण गवळीचे सूत्र बनवायचे ना.
सगळे स्टुडंट ही पळवायची.
हे बघा ही आजी.
पोलीस आली म्हणून तिला रिटायर केली, म्हणून ती मानगावला स्थायिक झाली.
टायगर दुसरा घे. चल या.
हा.
रिटायर केली बघ.
बस आता खांद्यावर कुठे ठेवतेस?
हा ग्रुपमध्ये आजी दगडी चाळीमध्ये काय करायची बाबा?
यांचे बघ काय चाललंय.
सूत्र लोकांना पळवायची.
हा बघ खांद्यावर ठेवते. हा बघ.
अरे ऐकता.
चल ये, बस झाला, चल बस झाला,
बरी आज तू दुकानात गेलास ना, मग आम्हाला काही आणायचं ना खायला?
हा, काय पाहिजे तुम्हाला खायला?
चल ये. असू दे आता चप्पू
काय काय खायला आणायचं?
आता आहे घरात सर्व.
अजून ये, चल ये.
काय सर्व आहे घरात तर गोड गोड मग आम्हाला
मग काय फरसाण?
फरसाण आणायची.
सकाळी आणतो.
सकाळी आम्ही येऊ.
आता बंद आहे दुकान, जाऊन आलो.
आता सकाळी.
आणि परत आलो आम्ही.
झाला झाला, चल पाय बस झाले तागुडी, मग आम्हाला जाऊ दे आता.
बस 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 असू दे.
हा बस झालं. अरे
अरे अजून ब त्याला म्हणजे मी दररोज चांगलं वाटतंय वाटतं.
अरे भजन बोलत होतं तू का आला?
हा
तू दडापतोय त्याला चांगलं.
सर्व त्याला हा गाणं समजलं तुमचं.
हा हा.
ए भजन बोलत होतं.
हॅलो करा, हॅलो करा सर्वांना.
फक्त एंट्री घ्या. ए मोजून दादा लवकर.
इकडे.
तसं पण
इकडे.
लेझिम घ्या, लेझिम, लेझिम. नको घे.
ए
या गाणं.
तिकडे तिकडे चौकडे हा नावा.
ए,
नाही होली.
ए, ए, श्यामी, इथे.
माझ्या गोकुळ नगरी.
हा, जागेवर जागा, जागेवर.
बोल
तर मी बोललेलं तुम्हाला की काय झालं येऊ.
बांबू घे, बांबू घे.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, याचं काय चाललंय आता. ती लोक डान्स करत होते. ए, चल. हा हा हा, तुला नाही सोडलं, तुला नाही सोडलं. हा ए बाबू मामा, उठ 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 उठ. ए नको सोडू. हा बरं, सोड सोड सोड, नको, बाहेर जाईल, बाहेर जाईल. ए, ए, पकड.
जाऊ नको. अरे
आई पण, आई कबड्डी खेळत बसले त्यासोबत. का रे मला मला नाही घेतलं बोलतोय,
गेले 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 गेले, अरे गेले
तशी भांडतोय तो. म्हणतो मला का नाही डान्स दाखवला, मला का नाही डान्स दाखवला? तुला बघायचं होतं.
गेले गेले.
हा बघायचं होतं डान्स. हा अरे ते तुला बघून पळाले असते सगळे, त्यांचा डान्सच झाला असता बाल्या डान्स. या डान्सला बाल्या डान्स बोलतात है ना, है ना आई? बाल्या डान्स बोलतात. बाल्या डान्स संपलेला आहे आणि आता लेडीज डान्स चालू होणार आहे.
लावते गाणी. ए गाणी लावा.
आता उद्यापासून आत्याकडे नाचायचं.
आणि उद्यापासून आत्याकडे. हा चला, ए लावा ना गाणी, हे गाणी लावा,
आणि तो बघ संदीप मामा लावतो.
संदीप लावील काही.
लावणार आहे. आणि टायगर पण आहे. ए ए bye, no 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 no, चल चल.
गरबा घ्यायचा.
ए ए बघा गणपती बघा.
बा चक्कर येते पहिला ना.
हा ना, ताकद नाही पहिला आणखी ना.
ए, चला चला, फुल फुल घ्या.
हा होईल होईल होईल. बस खूप
पडली.
एवढा अंगण सरसबाई गाऊ दो नाही सारवंजो काढावा बाई सारवंजो.
पडली.
त्याच्यावर पाय नाही गं.
घेशील डोपरे फोडून घेशील, गप्प बस.
एकीच बाई की दोन काकी माझ्या
ए या, आई नाचते ना म्हणून. चल. ए चल इकडे या, चल. आईला वरडतोय, कशाला नाचते?
पाना खाया गौरी, पाना खाते गलतीची, नावा घेते वलकीची, घेरंड घे लग्नात घे.
हातात लागे.
मला गाणं म्हणायचं, तुला नाही म्हणता.
नाच ना, ये ना तुम्ही. हिलाच गावलं.
तो घे नाव घे, नाव घे, नाव घे, तुझे नाव घे.
काही मला नाही नाव येत.
तुला नाव नाही येत? कसा नाही येत? नाव घे, नाव घे, नाव घे.
गणपतीचं नाव घे, गणपतीचं नाव घे, गणपतीचं नाव घे.
हा? ते गणपतीचे काही नाव घेऊ, मला नावच नाही.
मग गणपती,
गणपती बाप्पा मोरया.
भारी.
अय्या आता सगळे झाले.
ए, बघ सगळे आले.
मगाशी कोण नव्हतं, डान्स चाललेला यांचा तेव्हा.
ए,
हा तो काय नाही करत. तू कशाला घाबरते एवढी?
आईच्या तोंडाशी
हा तो काय नाही करत, ती उगाचच घाबरते एवढी.
हो. नाही बोलते.
आताच नाचल्यात त्या, तिचे पाय दुखायला लागले नाचून नाचून, है ना?
अगं तुझा आता या मांड्या ना नाही पडणार ते.
नाचून बस फुगड्या घालून. असं असतं की प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन बायका बसतात थोडा वेळ, अशा दाखवल्या तर प्रत्येकाच्या घरी जाऊन असं थोडा वेळ बसणार, बोलणार, म्हणजे कसं जागरण जागरण घालायचं असतं त्यांना असं. आणि आता त्यांना प्रसाद द्यायची, तर आई आता त्यांना प्रसाद द्यायला चालले. ए ए ए ए गप गप, तू इथे बस, त्याला काहीच करू नको.
कुठं गाणं
अगं खा वाईट.
टमाटर कुत्रा आणलाच कशा गाडीत?
गाडीत गाडीत घालून आणला.
पास आहे धर.
हा उपवास,
हा हा ऋषीचा.
ते बरं ते आपला
ऋषीचा उपवास चालू झाला ना. 12 वाजले कुठं पण?
ए तुला धर नको.
12 नाही वाजलेत काकू.
तिचा पण उपास आहे, तिचा डबल उपास आहे.
दगडे धर. हो हो 12:30.
हो 12:30 वाजले. मग
पाऊस आला माहिती येईपर्यंत तिच्या.
हा त्यांचा 2-3 डान्स झाले ना ग, म्हणून समजलंच नाही. मी म्हणते 11 11:30 झालेत काय. ए ए गप्प बस, पुंगा त्याला पकडून बघा बसलाय जाम.
काय काय या टायगरनी तू वैताग आणलाय. हे सगळ्या महिला आहेत ना आपल्या, घाबरतात यांना, टायगरला. तर हा भुंगा त्याला पर असा जाम दाबून दाबून धरतो, पण टायगरनी जर त्याच्या हातातून निसटला ना एकदा, तिला मोठं पंचायत होणार आहे सगळी. आणि तो काही करत नाही, पण आता कसं आहे, घाबरतात सगळे ना. आता कसं आहे, आजच्याच दिवस सगळे बसायला येणार, उद्यापासून कोण नाही. 1.5 दिवसाचा गणपती कोकणामध्ये असतो, म्हणजे आमच्या इकडे असतो, सॉरी, 1.5 दिवसाचा गणपती असतो ना, त्यामुळे काय होतं, जागरण करायला, पाया पडायला अख्खं गाव. खरंच पहिल्यांदाच मी बघितले मुंबई शहराकडील साईडला कसं असतं, असं काही नसतं, पण इथं गावाकडील खरंच एकजूट जी का असते ना, ती मी आज बी बघितलेली आहे. सर्वजण येतात आणि सर्वजण हे करतात, प्रत्येकाच्या घरी जाऊन दर्शन घेतात, बसायला येतात, डान्स करणं हे काही म्हणजे हे नाही आहे, म्हणजे किती त्यांना आनंद असतो त्यांना. प्रत्येक आता एवढे 12:30 वाजलेत रात्रीचे, तरी पण ती लोकं जागरण करतात, जागवतात गणपतीला.